नमस्कार मंडळी, तर आज आपण पारायण करण्याचे फायदे जाणून घेणार आहोत.
तर या ग्रंथाच्या वाचनाचे, पारायण करण्याचे काय फायदे आहेत ते आता मी तुमच्यासोबत शेअर करते. जसं की बघा, कोणतंही आपण देवाचं पुस्तक घेतो हातात तेव्हा त्याचे पठण करतो, वाचन करतो, त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट कळते, ती म्हणजे त्या देवाबद्दल आपल्याला वर्णन केलेलं असतं, त्याच्या लीलांचं वर्णन केलेलं असतं, चरित्राचं वर्णन केलेलं असतं, तर त्याच्यामुळे ती माहिती आपल्याला समजते. याशिवाय या ग्रंथाचे पारा कोणत्याही तुम्ही ग्रंथाचं जेव्हा पारायण करता तर अर्थातच त्या देवाबद्दल आपल्याला भक्ती आणि श्रद्धा आपल्या मनामध्ये खूप वाढते. मनशांती आणि आनंदाची प्राप्ती होते, कारण ग्रंथामध्ये इतकं छान वर्णन केलेलं आहे महाराजांच्या, त्यांच्या लीलांबद्दल म्हणा किंवा त्यांच्या चरित्राबद्दल, त्याच्यामुळे आपल्याला मनाला खरंच खूप शांती मिळते. तसेच पारायण केल्यामुळे अजून एक गोष्ट होते, ती म्हणजे आपल्या जी आपण कर्म केलेली आहेत, वाईट कृत्य आपल्याकडून काही घडलेली असतील, आपण मुद्दाम नाही करत पण काही वेळ आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतात, तर त्यासुद्धा कमी होण्यास मदत होते. आध्यात्मिक उन्नतीकडे आपलं आपण प्रवास करायला लागतो, कारण अर्थातच ग्रंथातील जी शिकवण आहे, मार्गदर्शन महाराजांनी आपल्याला जे केलेलं आहे त्याच्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती व्हायला हळूहळू मदत होते. आपल्याला गोडी वाढते अध्यात्माबद्दलची, आणि आपण एकदा पारायण केलं तर आपल्याला पुन्हा पुन्हा करावं असं वाटतं आणि इच्छासुद्धा काही लोकांच्या पूर्ण होतात. जर तुम्ही मनोभावे इच्छा व्यक्त केली आणि पारायण केलं तर तुमची इच्छासुद्धा पूर्ण होते असा अनेकांचा विश्वास आहे. सांसारिक सुख बघा, आपल्याला अनेक संसारामध्ये अडचणी असतात, काही प्रॉब्लेम्स असतात, तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी, सुखसमृद्ध येण्यासाठी, आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी पारायणाने खूप मदत होते. संकटांपासून आपल्याला खूप मुक्ती मिळते, कारण बघा प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी संकटही येतच असतात, तर ग्रंथाचं पारायण केल्यामुळे संकटांवर मात करण्याची शक्ती प्राप्त होते. मी जसं तुम्हाला सांगितलं तसं आपल्या आयुष्यातील काही म्हणजे संकट किंवा जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होणार नाहीत, पण आपल्याला ती शक्ती प्राप्त होईल की ज्यामुळे आपण त्याच्यावर मात करू शकू आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनातील अडीअडचणी ह्या दूर होतात. आपली एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते. त्याच्यामुळे जर शालेय जीवनापासून जर आपण पारायण केलं ना तर इतर काही गोष्टींचा लाभ तर आपल्याला होईलच, पण त्याशिवाय महत्त्वाची गोष्ट घडेल ती म्हणजे एकाग्रता आणि स्मरणशक्ती ही वाढते महाराजांचा जर तुम्ही ग्रंथाचं जर पारायण केलं तर. आणि मानसिक शांती आणि सकारात्मकता, खरंच आपल्या आयुष्यात इतक्या घडामोडी घडत असतात, त्याच्यामुळे आपल्याला नैराश्य येतं, नकारात्मक विचार हे सतत मनामध्ये येत असतात. त्यामुळे ग्रंथाचं जर आपण पारायण केलं तर नकारात्मक विचारांवर मात करण्यास आपल्याला मदत होते आणि मानसिक शांती आणि सकारात्मकता, सकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये त्याची वाढ होते.
आणि तुम्ही जर शेगावला भेट देण्याचा विचार करत असाल, अजून गेला नसाल, तर तुम्ही खरंच गजानन विजय ग्रंथ वाचून तिथे जा. म्हणजे तुम्ही जेव्हा त्या प्रत्यक्ष लीलास्थळांना भेट द्याल ना, तुम्हाला त्या गोष्टी खरंच वाचलेल्या असतील, त्याच्यामुळे तुम्हाला नीट त्याची माहिती असेल तुमच्याकडे आणि तेव्हा तुम्हाला खरंच खूप अद्भुत वाटतं, अरे आपण ह्या ठिकाणी आलो आहोत जिथे गजानन महाराज प्रकट झाले होते किंवा गजानन महाराजांनी ही लीला इथे केली होती. ह्या गोष्टी आपण कनेक्ट करू शकतो. त्याच्यामुळे जर तुम्ही आधी जाऊन आला आहात आणि ग्रंथ वाचला नसेल तर ग्रंथ वाचा, म्हणजे तुम्हाला ते गोष्टी आठवतील की तुम्ही कुठे कुठे भेट दिली होती. आणि जर जाण्याचा विचार करत असाल, अजून गेला नसाल तर आधी वाचा. म्हणजे दोन्हीचेही खूप छान असे फायदे आहेत. तर माझ्याकडून हा ग्रंथ वाचला गेला होता, म्हणजे योगायोगच होता असं मी तुम्हाला सांगू शकेन. तर मला वाटतं दोन हजार पंधरा का सोळामध्ये हा योगायोगाने माझ्याकडून ग्रंथ वाचला गेला होता. गोष्ट अशी होती की माझी एक सर्जरी झाली होती आणि मी दोन महिने जवळजवळ बेड रिडन होते, म्हणजे बेडवर झोपूनच होते, मला बसताही येत नव्हतं. तर तेव्हा अनायसे माझी आत्या मला भेटायला आली होती आणि ती गजानन महाराजांची भक्त आहे आणि ती खरंच खूप पारायण वगैरे करते देवाचं असं आहे. तिला दत्तगुरूंचं ती खूप दत्तगुरूंना खूप मानते. तर तेव्हा ती आली होती आणि ती मला सहजच म्हणाली की तू थोडं अध्यात्माकडे तुझं लक्ष वळव किंवा तू असं वाच वगैरे, तुला बरं वाटेल. आणि आमच्या घरी योगायोगाने हा गजानन विजय हा ग्रंथ होता, म्हणजे जो जुना ग्रंथ जो आहे तो, म्हणजे जो मूळ ग्रंथ आपण बोलू शकतो, तो इतका जुना ग्रंथ आमच्याकडे त्याची कॉपी आहे. ती पण का आहे ते पण सांगते. रुक्मांची जी आत्या आहे ती देवाचं खूप करायची आणि त्याच्यामुळे तिची ती पोथी होती आणि आम्ही कधीच कोणीच ती वाचली नव्हती. तर आत्या असंच म्हणाली म्हणून मी म्हटलं आपल्याला बरं पण नाही आहे आणि तसंही आपण अख्खा दिवस झोपून असतो, तर काय हरकत आहे वाचून बघायला, म्हणून मी ती पोथी घेतली. आणि मला थोडं असं जेव्हा मी थोडं ट्राय करायची बसायला आणि तेव्हा मी ते वाचन करायचे. अर्थातच ते पारायण नव्हतं, कारण की मला बसताच येत नव्हतं, तर मी पारायण असं करू शकत नव्हते. पण मी ती एकदा वाचली आणि मला ती इतकी चांगली वाटली. म्हणतात ना की एकदा तुम्ही देवाचं नाव घेतलं की तुम्हाला ते इतकं गोड वाटतं की तुम्ही पुन्हा पुन्हा देवाचं नामस्मरण करता. तर मी ती दोनदा वाचली, इतकं छान आहे हे पुस्तक. म्हणजे हा जो ग्रंथ आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही. उलटं तुम्हाला असं वाटेल की पुढे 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 वाचत राहावं, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये एक लीला दिलेली आहे, त्यांची जीवनावरच्या विविध गोष्टी सांगितलेल्या आहेत महाराजांच्या, आणि खरंच खूप सुंदर असा हा ग्रंथ आहे.
हे पुस्तक वाचताना ना तुम्हाला सतत एक गोष्ट जाणवत राहील, ती म्हणजे गजानन महाराजांच्या लीला ह्या अगाध आहेत आणि त्यांचे भक्तगणसुद्धा त्यामुळे संपूर्ण विश्वामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि महाराजांच्या निष्ठेमुळे अनेक भक्त त्यांची उपासना करताना आपल्याला पाहायला मिळतात, पारायण करताना पाहायला मिळतात. जेव्हा तुम्ही शेगावला जाल तेव्हा सुद्धा तिथे पारायणासाठी वेगळी रूम आहे आणि तिथे अनेक लोक बसून तिथे पारायण करत असतात. तर मी तुम्हाला माझा अनुभव सुद्धा सांगितला की हे बघा, मी जेव्हा आजारी होते तेव्हा मी ते दोन वेळा अनायासे माझ्याकडून ते ग्रंथ वाचला गेला आणि तुम्हाला असं वाटेल की लगेच मी बरी झाली किंवा चमत्कार झाला. चमत्कार काही झाला नाही, मला दोन महिने लागले, ते मला लागणारच होते माझी जखम बरी व्हायला. पण माझं जे मन जे होतं ते अर्थातच आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्याला मनाचं खच्चीकरण झालेलं असतं, आपल्याला निगेटिव्ह थॉट्स येत असतात. तर त्या सगळ्या गोष्टींमधून मला बाहेर येण्यासाठी मदत झाली. असा माझा एक अनुभव होता, तो तुमच्यासोबत मी शेअर केला. इतकंच सांगेन की हे बघा, कोणतंही मी असं नाही म्हणणार की तुम्ही ह्याच ग्रंथाचं पारायण करा. तुम्हाला ज्या देवाची भक्ती करायची आहे, ज्या देवाचा तुम्हाला ग्रंथ आवडतो किंवा पोथी आवडते त्याचं तुम्ही पारायण करा आणि मनापासून करा. बघा, तुम्हाला ज्या गोष्टी समस्या आहेत तुमच्या आयुष्यात, अडचणी आहेत, त्या कमी नाही झाल्या तरी सुद्धा त्याची जी तीव्रता असते ती नक्कीच आपल्याला कमी व्हायला मदत होते. आणि ह्याचं कारण सुद्धा हेच आहे, कारण देव आपल्याला इतकं सामर्थ्यशाली बनवतो. आपली शक्ती, जी मानसिक शक्ती आहे ती त्याला आपल्याला तो बळ देतो की आपण त्या समस्यांना तोंड देऊ शकू. आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की त्या गोष्टींची तीव्रता कमी झालेली आहे. तर कधी कधी तीव्रता कमी झालेली नसते, आपलं मनोबळ जे वाढलेलं असतं त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्याचा आपल्याला इतकासा इफेक्ट होत नाहीये. आणि माझा तरी जो एक्सपिरियन्स होता, जो अनुभव होता, तो मी तुमच्यासोबत शेअर केला की खरंच मला तरी त्यावेळी जी मानसिक ऊर्जा हवी होती किंवा मला सकारात्मक ऊर्जा जी हवी होती ती या ग्रंथामुळे मिळाली. आणि बाकी तुम्ही काय करू शकता, तर बाकी इतर नियम तर आपल्याला माहितीच आहे की पारायणामध्ये पारायण करत असताना आपल्या घरी नॉनव्हेज वगैरे आपण टाळायचं असतं, परान्न टाळायचं असतं. तर हे बेसिक नियम आहेत. याशिवाय जर कोणाला पिरियड्स वगैरे असतील तर त्यावेळी पारायण नाही करायचं आहे, ते आपल्याला तेव्हा थांबवायचं आहे. आणि इतर कोणाकडे जर तुम्ही चुकून सुरू केलं असेल आणि मध्येच आपल्याला काही अडचण वगैरे आली तर दुसऱ्याकडून ते करून घ्यायचं आहे आणि ते थांबवायचं नाही म्हणजे मध्येच, आणि करून तो संकल्प आपला पूर्ण करायचा. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तुम्ही हवं तर स्वतः ते वाचू शकता, पुन्हा दुसरं पारायण तुम्ही सुरू करू शकता. पारायण करताना बघा आपल्याला व्यवस्थित साडी वगैरे नेसून किंवा स्वच्छ कपडे घालायचे आहेत.
साडी नेसणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट सलवार कमीज असे वस्त्र घालायचे आहेत आणि डोक्यावर ओढणी वगैरे आपल्याला स्कार्फ वगैरे घेऊन अशा प्रकारे पारायण हे याचं वाचन करायचं आहे. आपण आसन न घेता भूमीवर बसलो आणि जर पूजा केली तर ती भूमीला समर्पित होते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचं पुण्य लाभत नाही. तर त्याच्यामुळे तसं न करता आपल्याला काहीतरी आसन घेऊन बसायचं आहे. त्याच्यानंतर धूप, अगरबत्ती, फुलं, नैवेद्य हे सगळं साहित्य आपल्याला एकाच ठिकाणी घेऊन पहिले पूजा पूर्ण करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तर करून बघा, तुमच्या मनाचं सामर्थ्य वाढेल. मी असं नाही म्हणणार की ह्याच ग्रंथाचं करा, तुम्हाला जो ग्रंथ आवडेल त्याचं पठण करा आणि बघा तुमचा अनुभव आणि मला नक्की कळवा.
पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.